Spardhapariksha Digital Study, 7 सप्टेंबर 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 7 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. भारत सिंगापूर संरक्षण बैठक. भारत सिंगापूर यांच्यात 16वी संरक्षण कार्यगट बैठक झाली. दोन्ही देशांनी सुरक्षा सहकार्य वाढवण्यावर भर दिला. ब. भूतान बौद्ध मंदिर उद्घाटन. बिहारच्या राजगीर येथे रॉयल भूतान बौद्ध मंदिराचे उद्घाटन झाले. यामुळे भारत भूतान सांस्कृतिक संबंध दृढ होतील. क. भारत जपान करार. भारत आणि जपानमध्ये कार्बन व्यापार व हरित गुंतवणुकीसाठी JCM संयुक्त यंत्रणा करार झाला. 2. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. अ. GST परिषद निर्णय. 22 सप्टेंबरपासून दोन स्लॅब 5% व 18% लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ब. महत्त्वाचे खनिज प्रोत्साहन योजना. सरकारने इंडियन रुपी 1500 कोटींची प्रोत्साहन योजना जाहीर केली. हे मिशन ग्रीन मिनरल्स चा भाग आहे. क. भारत EFTA मुक्त व्यापार करार. भारत EFTA मुक्त व्यापार करार 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. 3. विज्ञान, तंत्रज्ञान व शिक्षण. अ. RERA portal. आवासन मंत्र्यांनी पाचव्या कॅग बैठकीत एकीकृत RERA portal launch केले. हाऊसिंग क्षेत्रात पारदर्शकता वाढेल. ब. IIT NIRF ranking. NIRF ranking वजा 2025 मध्ये IIT Madras प्रथम क्रमांकावर राहिले. क. IIT Jodhpur नवकल्पना. IIT जोधपूरने भारतीय भाषा व वारसा जतन करण्यासाठी AI साधने विकसित केली. 4. सांस्कृतिक व पर्यावरणीय उपक्रम. अ. गेद ज्ञान पोर्टल. भारताचे पहिले गेद ज्ञान पोर्टल असम येथे सुरू झाले. गिधाड संवर्धनासाठी उपयुक्त. ब. ऑपरेशन स्वर्ण. आंध्र प्रदेश सरकारने स्वर्णमुखी नदी पुनर्जीवनासाठी ऑपरेशन स्वर्ण मोहीम हाती घेतली. क. मेघालय शरद ऋतू कॅलेंडर. मेघालय सरकारने पर्यटन व सांस्कृतिक विकासासाठी शरद ऋतू कॅलेंडर 2025 जारी केला. 5. महत्त्वाचे दिवस व पुरस्कार. अ. शिक्षक दिन. 5 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा झाला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त. ब. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार. 2025 मध्ये 45 शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यासाठी निवड झाली. क. आंतरराष्ट्रीय दान दिवस. 5 सप्टेंबर रोजी संयुक्त राष्ट्र दिनदर्शिकेनुसार आंतरराष्ट्रीय दान दिवस साजरा झाला. 6. क्रीडा व इतर महत्त्वाच्या घटना. अ. ICC महिला क्रिकेट विश्वकप. ICC महिला वनडे विश्वकप 2025चे वेळापत्रक जाहीर करण्यात आले.
ब. जागतिक बॉक्सिंग स्पर्धा. लिव्हरपूल, इंग्लंड येथे विश्व बॉक्सिंग चॅम्पियनशिपची सुरुवात झाली. क. धीरूभाई अंबानी giga energy complex. गुजरातच्या जामनगर येथे गीगा एनर्जी कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू आहे. 7 सप्टेंबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1906, बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. ही भारतात स्थापन झालेली पहिली स्वदेशी व्यापारी बँक आहे. 1931, दुसऱ्या गोलमेज परिषदेची सुरुवात झाली. जन्मदिवस. 1822, प्राच्यविद्या पंडित, समाजसेवक आणि धन्वंतरी रामकृष्ण विठ्ठल तथा भाऊ दाजी लाड यांचा जन्म. मृत्यू 31 मे 1874. 1849, हिंदुस्तानी शास्त्रीय गायक बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांचा जन्म. मृत्यू 8 फेब्रुवारी 1927. मृत्यू दिवस. 2020, भारतीय रेडिओ खगोलशास्त्रज्ञ गोविंद स्वरूप यांचे निधन. जन्म 23 मार्च 1929.